योगो योगविदां नेता प्रधान पुरुषेश्वरः नारसिंह वपुः श्रीमान केशवः पुरुषोत्तमः. योग मनासहित सर्व ज्ञानेंद्रियांच्या बहिर्मुख असलेल्या प्रवृत्तींचा रोध करून ती सर्व इंद्रिये आत्म्याच्या ठिकाणी लीन झाल्यानंतर आत्मा आणि परमात्मा यांची एकता प्रस्थापित होणे या स्थितीत योग असे म्हणतात. ते ज्याचे स्वरूप आहे किंवा जीवाशिवाची आत्मा परमात्म्याची एकता ज्याच्यामुळे प्राप्त होते तो. योगविदान नेता, योगाला जे जाणतात व जे योग प्राप्त करून घेतात वा जे योगासंबंधी चिंतन मननादी विचार करतात त्यांना योगविद म्हणावे. अशा योगविदांचा जो नेता म्हणजे संरक्षक, मार्गदर्शक तो. प्रधान पुरुषेश्वरः, प्रधान म्हणजे जगताच्या उत्पत्तीस कारणीभूत असलेली त्रिगुणात्मक अशी मूल प्रकृती, पुरुष म्हणजे क्षेत्रज्ञ असा जीव, या दोघांवर ज्याची सत्ता आहे असा. नारसिंह वपु, नर म्हणजे माणूस आणि सिंह या दोघांचेही अवयव मिळून ज्याची वपू म्हणजे शरीर बनले आहे तो. श्रीमान, श्री म्हणजे संपत्ती, शोभा वा सौंदर्य हे ज्याच्याजवळ नित्य आहे, किंवा श्री म्हणजे लक्ष्मी ही देवता पत्नी रूपाने ज्याच्याजवळ असते. केशव, ज्याचे केश प्रशंसनीय, आकर्षक, सुंदर आहेत, किंवा क म्हणजे ब्रह्मा, अ म्हणजे विष्णू, ईश म्हणजे महादेव शंकर हे तिन्ही ज्याच्या स्वाधीन होऊन राहतात असा बर ब्रह्मरूप किंवा केशी नावाच्या दैत्याला ज्याने ठार मारले आहे. पुरुषोत्तम, प्रकृतीच्या संबंधात आत्म्याला क्षेत्रज्ञ वा अक्षर असा पुरुष मानतात. निरुपाधिक ब्रह्मस्वरूपात जो त्या पुरुषापेक्षा उत्तम म्हणजे श्रेष्ठ आहे तो. सर्व सर्व शिवस्थाणुर्भूतादिर्निधिरव्ययः संभवो भावनो भर्ता प्रभव प्रभुरीश्वरः. सर्व दिसणारे, भासणारे, असणारे इत्यादी सर्व काही ज्याच्यामुळे उत्पन्न होते, ज्याच्या आश्रयाने राहते, ज्याच्यामध्ये लीन होते किंवा कोणत्याही भावाला ज्याच्या पलीकडे अस्तित्व नाही किंवा जो सगळे काही सर्वदा जाणतो तो. शर्व प्रलयाच्या वेळी जो सगळ्यांचा संहार करतो. शिव कल्याण करणारा, मंगलदायक. शंकर आणि विष्णू यांच्यामध्ये अभेद असल्याने शिव हे शंकराचे नाव प्रसिद्ध अशा विष्णूचेही द्योतक आहे. स्थाणू जो न हलणारा असा स्थिर आहे व जो खांबाप्रमाणे तिन्ही लोकांना आधार देतो. भूतादी सर्व भूतांचे जो कारण आहे किंवा उत्पन्न होणाऱ्या सर्व वस्तूंपूर्वी जो अस्तित्वात असतो.
निधिरव्य, निधी आणि अव्यय. निधी म्हणजे साठा. सर्व वस्तू ज्याच्या ठिकाणी साठविल्या जातात व सर्व काही ज्याच्यातून बाहेर येते असा जो भांडारा कोठाराप्रमाणे आहे आणि त्यातून कितीही काढले तरी तो उणावत नाही असा साठा हे ज्याचे स्वरूप आहे किंवा सद्गुणांचा, मांगल्याचा, सत्कृत्याचा न संपणारा साठा हे ज्याचे रूप आहे तो. संभव, स्वतःच्या इच्छेने तो योग्य रूपात अवतार धारण करतो वा व्यक्त होतो. भावन, कर्त्याला उपभोग देण्यासाठी जो सर्व प्रकारची फले उत्पन्न करतो. सर्व प्रकारच्या भावना ज्याच्या आश्रयाने राहतात वा उत्पन्न होतात. भर्ता, त्रैलोक्याचे भरणपोषण करणारा. प्रभव, सर्व भू महाभूतांचे जो उत्कृष्ट असे उत्पत्तीस्थान किंवा ज्याची उत्पत्ती दिव्य आहे, श्रेष्ठ आहे तो.